शशिराज अलंकार यांच्याकडून 5151 रुपयाची देणगी.
400 मध्ये 3 नंबर.
शाबास आहे.
अलंकार.
आणि कुस्ती लागली प्रत्येक सुतार हात वरती सुतार पैलवान कंदवड्याचा आहे, अभिजित पाटील मागल्याचा आहे आणि कुस्तीला प्रारंभ. खुश खबर आहे, हनुमान यात्रेनिमित्त दिवाळी या ठिकाणी भव्य जंगी कुस्ती मैदान आयोजित केलेला आहे. संयोजक प्रकाश गराडे महाराज युवा मंच याने या मैदानाचं संयोजन नियोजन केलेलं आहे. नोंद घ्या.
पण स्थिर राहा, कुस्ती लागल्या बघा मैदानात. देखणी कुस्ती आहे.
माईक संपर्क चालायचा आहे. सतीश.
पुढच्या कुस्त्या सोडा.
कुरपगावचे सुपुत्र माननीय सतीश शंकर वरपे यांच्याकडून या आंतरराष्ट्रीय कुस्तीसाठी.
हे बघा, जाहिरातीतील सर्व पैलवान पास घेण्यासाठी त्या ठिकाणी उदय खांडेकर पैलवान पास देत आहेत. 37 नंबर पासून 8 नंबर पर्यंतचे पैलवान आपले पास घेण्यासाठी जावा.
8 नंबर कोणते?
कुरपगावचे सुपुत्र माननीय सतीश शंकर वरपे यांच्याकडून या आंतरराष्ट्रीय कुस्तीसाठी 5111 रुपयाचे कुस्ती या ठिकाणी पुरस्कृत केले. यात्रा कमिटीवर त्यांचं खूप खूप मनपूर्वक.
बघा, या एक आर्यन गुरु, हे आर्यन, आर्यन गुरु तुळजापूर, कार्तिक पाटील येरेपाळे. कुस्तीला प्रारंभ करा. लहान गटातील कुस्त्या संपवून घ्या, मध्यम गटातील कुस्त्याला प्रारंभ होणार आहे. आणि जाहिरातीमध्ये सर्व पैलवान, हे बाळांनो, हे तुम्ही इकडे जाऊन.
प्रवीण निकम.
कुरपगावचे सुपुत्र माननीय पांडुरंग जगन्नाथ मुळीक यांच्याकडून 5,100 पुरस्कृत केले.
नंबर सांगा.
पांडुरंग जगन्नाथ मुळीक यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे.
400 मध्ये 3, 400 मध्ये 3.
मुरलीधर शेठ घोडके, रोहन मोठे इटकरे.
यात्रा कमिटीचे खूप सक्रिय असणारे सदस्य माननीय तानाजी निवृत्ती देवकर
डीजे वाले हलकी बाजू द्या जरा.
500 मध्ये 2.
उर्फ एनटी यांच्याकडून या
कृष्णा बल्लाळ निर्ले, अक्रम हजारे वडगाव.
5060 रुपये देणगी या ठिकाणी मिळाले आहे. त्यांचं यात्रा कमिटी वतीने खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. एनटी देवकर.
चालू करा कुस्ती.
वा. आपले मॅच डीजे
हा मर्दानी खेळाच्या प्रत्येक गेममध्ये त्यातलं संगीत आहे. शाबास. हनुमान यात्रा कमिटी लाईटी लागलेली आहे. शाबास आहे.
अमित मुकदम हंपे. 37 नंबर पासून 24 नंबर पर्यंत जाहिरातीतील पैलवान आपण तयारीला लागा. निखिल वागळे निलेवडे, श्रेष पाटील मांगडे, संकेत शिंदे मांगरूळ, शुभम जाधव वारणा, पृथ्वीराज कोळे पारगाव, सूरज पाटील कोल्हापूर. तयारीला लागा. जाहिरातीतील पैलवान ताबडतोब तयारीला लागा. चालू करा सर.
स्क्रीन लागलेली आहे.
100 मध्ये 13 नंबर.
13 नंबरची कुस्ती आखाड्यावरती आली.
या मैदानाचं
तेजस शिंगे येडे पाडे, आदित्य नलवडे. चालू करा. जाहिरातीतील पैलवान 37 नंबर पासून 24 नंबर पर्यंत पुकार दिलेला आहे. ताबडतोब तयारीला लागा. अनिकेत खबाले खेड, सनी कुसळे शाहू कुस्ती केंद्र, शुभम पाटील सांगा, समर्थ सूर्यवंशी सांगली, अनिकेत गवडे क्रांती कुंडल, सचिन जरा शिवनेरी तालीम अकोला. तयारीला लागा पैलवान.
या मैदानाचं सुंदर आणि नेत्रदीपक असं नियोजन कुरपगावचं महाराजा डेकोरेशन यांच्या वतीने करण्यात आलंय. कुरपगावचे सुपुत्र माननीय अशोक शामराव पाटील यांच्याकडून 5060 रुपयाची कुस्ती
हा समोरचा तेवढा बंद बंद करा. चालू.
खूप खूप धन्यवाद.
महाराजा डेकोरेशन.
आणि नंबर 1 चे पैलवान, भारत कीर्तीचे पैलवान आपण आलेल्याची नोंद घ्यायची आहे. 5-6 मिनिटानंतर नंबर 1 आणि नंबर 2 आणि नंबर 3 मैदानात येऊन जायचं आहे. आल्यानंतर
पाटील मोरपाडवे परत मिळूया.
माननीय
किती तास?
माननीय हमीराव गोविंद जाधव यांच्याकडून रुपये 5000 कुस्ती करून
500 मध्ये 6 नंबर.
चारच कुस्ती आहे.
हमीराव जाधव यांनी
हा, चालू करा, चालू करा.
त्यानंतर कुरपगावचे सुपुत्र माननीय हनुमंत रघुनाथ जाधव यांच्याकडूनही रुपये रक्कम 5060.
तीन लागले, अजून एक कुस्ती सोडा. जाहिरातीचे पैलवान मित्र ताबडतोब आपण तयारीला लागा. दत्ता डबल क्रांती कुंडल, भारत यमकर सांगली, आकाश गुंजले क्रांती कुंडल, चैतन्य माने सांगली, अविनाश चव्हाण तळसंदे, विक्रांत पाटील शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर, तेजस पाटील सोलापूर, अनिकेत पाटील शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर,
सम्राट शिंदे माणिकवाडी, प्रथमेश घाडगे गंगावेस तालीम कोल्हापूर.
200 मध्ये 12.
हनुमंत जाधव यांचं यात्रा कमिटी वतीने खूप खूप धन्यवाद. आपण माईक संपर्क साधायचा आहे.
पैलवान चटका पाहिजे मैदानात.
मोहन हनुमंतराव कदम.
गती पाहिजे.
हा, गती प्रगती अजून सुरुवात होणार आहे. ही सुरुवात आहे. छोटे पैलवान आहे. अहो, छोटा पैलवान म्हणजे नजीकच्या काळातला मोठा पैलवान. छोटा पैलवान घराचा पाया आहे. सुंदर पायावरती 5-25 मध्ये इमारत बांधता येते. त्यासाठी पाया सुंदर असावा लागतो. छोटा पैलवान नजीकच्या काळात हा छोटा पैलवान.
वा.
जाहिरात येते, पैलवान आपण तयारीला लागा. बराच वेळ झालेला आहे, बऱ्याच गोष्टी होणार आहे. शंभू आलायस का तू? शंभूराज पाटील.
युवक क्रांती परिवाराचे सक्रिय सदस्य माननीय मोहन आनंदराव कदम साहेब यांच्याकडून मी या आंतरराष्ट्रीय कुस्तीसाठी 5060 रुपयाची देणगी जाहीर आहे. त्यांच्याकडून 5060 रुपयाची कुस्ती.
प्रकाश पाटील.
मोहन कदम. मोहन आनंदराव कदम. त्यानंतर
वा.
सुंदर कुस्ती.
सुरुवात सदाशिव देवकर यांचे स्मरणार्थ माननीय सूरज सदाशिव देवकर यांच्याकडून रुपये रक्कम 5060 रुपयाची कुस्ती आहे. पुरस्कार मी सूरज देवकर यांना विनंती करतो की आपण बाकी समोर चालायचं आहे. सूरज सदाशिव देवकर.
आणि या कुस्ती मैदानात झाले. एक जमाना था, एक काळ असा होता, कुस्तीचा जादूगार कोल्हापूर महापौर केसरी किताबाचा मानकरी अमृता भोसले मामा आणि उद्योजक किरण कोळे. कुठं आहे तुम्ही जरा? हे आगेवाले, पाहुण्याला घेऊन या, पाहुण्याला घेऊन या. अमृता भोसले याची अमृतासारखी वाणी असे अमृता भोसले मामा आणि उद्योजक किरण कोळे आकारावरती आलेले आहे. हलगीवाले त्या पाहुणे मागणार.
दोघांचं आगमन, जोरदार टाळ्यांनी स्वागत.
घोरपडे, युवराज घोरपडे आणि मामाच्या सवे
मामाच्या
युवराज घोरपडे, त्रिमूर्ती अमृता भोसले मामा, उद्योजक किरण कोळे आणि घोरपडे यांचा खऱ्या आगमन होते.
अहो, देखना व्यक्तिमत्व.
हो.
बघा सगळे राजी.
जरा थांबला तर मी अमृताचे मामाचे सांगतो. हो, हलगे, एकच मिनिट. अमृता भोसले मामा आखाड्यावरती आलेले आहे. एक जमाना था, आता काय बघताय हो? तो जवान असता महाराष्ट्रातल्या रती महाराष्ट्राला चारी मुंड्या चीत मारणारे कुस्तीतले जादूगार अमृता भोसले मामा आखाड्यावरती आलेला आहे. तात्या पाहुण्याला घेऊन आखाड्यावरती आलेला आहे. चांगले उद्योजक किरण कोळे आहे, घोरपडे अण्णा आहे, लोकनियुक्त सरपंच आहे. तुमचं खरंच कौतुक आहे. एक शांत चालू पहिलं सरपंच आहे. पाहुण्यांचा हार्दिक स्वागत आहे. अमृता मामा खेळत होता तेव्हा मी कॉमेंट्री करीत होतो. मामा थांबले, मी नाही थांबलो. सदुसष्ट अक्षरशः 27 वर्ष झाले. त्या 70 वर्षाच्या काळात त्या महाराष्ट्रातल्या अनेकांनी कुस्त्या केल्या, निवृत्त झाले, पण आपलं मशीन अजून चालू आहे. 67 होईल चालू आहे. शाबास! अरे वा.
तुम्ही पहिले किती तुम्हाला
राजकारणापेक्षा समाजकारण वाहून घेणारं नेतृत्व अतुल सावेंचं नेतृत्व. खऱ्या अर्थानं समाजासाठी काय करावं?
आणि कुस्ती लागली. कार्तिक पडेगा तात्या किती नंबर? एक नंबर. हरी खरातेचं नाव आहे आणि गाव राजाराम बाबा कुस्ती केंद्र आहे आणि पाटील स्वीट्स आहे. चालू करा. आणि आखाड्यावरून पाहुण्यांचं स्वागत झालेलं आहे. पृथ्वीराज कोळी, शुभम पवार, विनायक तांदळे, रितेश गावडे, सम्राट शिंदे, तेजस पारे, अविनाश चव्हाण, आकाश गुजरे, दत्ता रुमाल, शंकर मारे,
राजमुद्रा विधानिक वाघवाडी,
प्रसाद आरेकर, सोडून आणि श्रेष्ठ नाईक भटके, तालुका कुस्ती जाहिरातीतील पहिला आपण तयारीला लागा.
राजमुद्रा विधानिक वाघवाडी.
शिंदे सर, शिंदे सर कुस्ती आली बघा.
यांच्याकडून रुपये रक्कम 5500 रुपये त्यांना कबड्डीच्या वतीने त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. उदय पाटील सरांना विनंती आहे की आपण चालायचं आहे. त्यानंतर डॉक्टर राजेंद्र गणपती साळवे.
आणि कुस्ती मैदानात आले. एक मोठी कुस्ती सकाळी जोडलेली आहे, आखाड्यावरती आलेले आहे. शंभूराज पाटील डोंगरवाडी आणि सनी पाटील सोरोल मोठी कुस्ती घेतलेली आहे. बाकीचे पैलवान तयारीला लागा. आणि.
जाहिरातीतील पैलवान 37 नंबर पासून 24 नंबर पर्यंत तयारी करून या.
आमचं संपूर्ण डेकोरेशन महाराजा डेकोरेशन उरुण यांनी केलेलं आहे.
हॅलो सर, 3000ची कुस्ती आली.
हा.
या कुस्तीसाठी पाहुणे.
द्या द्या द्या. पण द्या त्याला एक चांगला आणि करा तुम्ही बघा. तो अशोक बघतोय का? हा, बरोबर. हे शंभू हात वरती का? शंभूराज पाटील डोंगरवाडे, पाटील सरांचा चरणजीव सैनिक पाटील सोलूनचा एक तगडी कुस्ती लागली. पाहुणे येते थांबा. पाहुणे घ्या, पाहुणे घ्या.
पाटील सर, पूर्व बाजूला जरा गर्दी झाली बघा तिथं पैलवानांची.
हो, कमी करा ना, खाली गेले.
धन्यवाद. त्यानंतर विष्णुपंत राव मोईक यांच्याकडून 5001 रुपयाची कुस्ती या ठिकाणी पुरस्कृत आहे. यासाठी विष्णुपंत राव मोईक यांचा मनपूर्वक असा धन्यवाद. विष्णुपंत राव मोईक यांनी
शिवराज पाटील करतवडे आणि प्रशांत कांबळे कराड लावा कुस्ती. पलीकडल्या बाजूला घ्या.
कैलासवासी
आणि शंभूराज पाटलाच्या कुस्तीला प्रारंभ होतोय. पाहुण्याने आशीर्वाद देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. पाहुणे जागेवर जाऊन बसते.
कैलासवासी रामचंद्र
3000, 1000, 2000 ताबडतोब कपडे काढून चला. जाहिरातीतील पैलवान 37 नंबर पासून 24 नंबर पर्यंत कपडे काढा. सगळेजण कपडे काढा. कपडे काढले, कुस्ती लागली तर बक्षीस.
कैलासवासी रामचंद्र
चला, तयार राहा पैलवानांनी.
3000ची कुस्ती लागली आहे पैलवानांच्या माहितीसाठी.
हो, अहो.
3001 रुपयाची कुस्ती.
ऐका जरा, निळे रंग घातलेला पैलवान गोरा गोमटा देखला. 16 वर्षे 7 महिन्याचा पोरगा आहे. गाव त्याचं डोंगरवाडी आहे. हा, चालू करा, इकडे घ्या.
भाऊसाहेब भुवर राजेंद्र रामचंद्र पाटील.
शंभूराज पाटील आणि त्याच्याबरोबर लढतो तो सोडूनचा आहे. हे पलीकडे घ्या सर. हा, तिकडे घ्या. कुस्तीला प्रारंभ झाला. त्या डावाचं नाव आहे खेमी डाव. सुंदर खेमी डावाचे पक्का सुरुलकरांनी केलेला आहे. काकण डोकून पाठवून जाण्याचा प्रयत्न शंभूराज पाटलाचा आहे. कुस्ती बघा जरा, मैदानात फिरत राहा. हो, फिरत राहा एका जागेवर उभा राहू नका.
फिरते राहा पंच, फिरते राहा पूर्व बाजूला.
नितीन पाटील सर.
चल चल, कुस्ती का. सुरुलकरांना शंभूराज पाटलावरती ताबा घेतलेला आहे. 3000 रुपये इनामाची कुस्ती लागलेली आहे. जाहिरातीतील 37 नंबर पासून 24 नंबर पर्यंत पहिला 5 मिनिटात तयारी करून चला.
कैलासवासी रामचंद्र बळवंत चौले यांच्या स्मरणार्थ माननीय श्री संजय रामचंद्र चौले.
आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये शंभूराज पाटील डोंगरवाडी.
एकरी कुस्ती आहे.
बघा, हिची बहन आणि भाऊ दोघंच आहे. त्यांचे वडील या पैलवानाचे शिक्षक आहे. पोरगीला बी पैलवान केलेलं आहे, पुणे जिल्ह्यात आहे. आणि हा पैलवान एक मुलगा एक मुलगी दोघंही पैलवान, डोंगरवाडी गाव.
सर,
थांब थांब थांब. हा, कुस्ती कोणी केली बघ.
700 रुपये मध्ये दुसरी कुस्ती.
श्री संजय रामचंद्र चौगुले यांनी माईक चालू आहे.
हा, चालू करा.
संजय चौगुले यांच्याकडून रुपये रक्कम 5001 रुपयाची कुस्ती या ठिकाणी पुरस्कृत केली आहे. मी संजय रामचंद्र चौगुले यांना विनंती करतो की आपण माईक संपर्क साधायचा आहे.
पाहुणे आले, त्यांच्या हस्ते लावा. पाहुण्याच्या हस्ते कुस्तीला प्रारंभ करा. जाहिरात येतील पहिला 5 मिनिटामध्ये आपण तयारीला लागा. 37 नंबर पासून 24 नंबर पर्यंत पुकार दिलेला आहे, आपण तयारी करा.
पाठीमागं कट्ट्यावर उभा राहिली त्यांनी सर्वांनी खाली बसा. तुमच्या पाठीमागं लोक उभा आहेत, त्यांना पाठीमागे दिसत नाही.
मी मगाशी सांगितलंय, 7, 7:30 वाजता जागाच मिळणार नाही.
पाठीमाग खाली बसा. पाठीमागं उभा राहिले.
अहो, पश्चिम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कुस्ती शौकीन उपस्थित राहणार आहे. नंबर 1 ला कुस्ती होणार आहे. कुणाची आहे? गौरव मछवारा, भारतातला नंबर 1 चा पैलवान आहे, मातीतला नंबर 1 चा पैलवान भारतातला. आणि आमिर मोहम्मद इराणचा आहे, त्या देशातला नंबर 1 चा पैलवान. वा. कुस्त्या सोडा की शिंदे सर.
माननीय रमेश विजय कोरे यांनी 5001 रुपयाची कुस्ती या ठिकाणी पुरस्कृत केल्या. त्यांचा त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. मी रमेश कोरे यांना
हा. आणि कुस्ती लागते. होय, किती लागल्या? आणि होय, किती लागल्या कुस्ती? 1000 रुपयाची कुस्ती आली. होय, पहिला आखाड्यावरती आलेला आहे.
दैनिक सकाळचे वाळवा तालुक्याचे प्रतिनिधी माननीय पोपट पाटील सर यांचं या आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदानावरती आगमन झालं आहे.
अशोक, कुस्त्या सोडा की.
अभिनंदन, सर, स्वागत. आपण माईक साधायचं आहे. दैनिक सकाळचे वाळवा तालुक्याचे प्रतिनिधी माननीय
जाहिरात येते पहिलवान. पुन्हा एकदा आपणाला सूचना आलेल्या आहे, 5 मिनिटात जर तुम्ही कपडे काढून आला नाही तर त्या गोष्टी कॅन्सल करून पुढच्या गोष्टी घेतल्या जाते. जाहिरातीतील सर्व पैलवान 37 नंबर पासून 24 नंबर पर्यंत तयारी करून चला.
अशोक पाटील ऐतोडेकर पंचायत तात्यांच्या बरोबरची ही सगळी पैलवानांची बॅच आज या ठिकाणी उपस्थित आहे. 5-25 पैलवान, मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. पाहुणं स्थानापन्न झाल्या कुस्ती लावा, पाहुण्याला त्या कुस्तीचा आनंद घेता येईल. आत या. अजून कुस्ती सोडा. मारुती माने, तुमच्याकडे कुस्ती असली तर आत सोडा. दोन कुस्ती आहे त्या बाजूला. चला लवकर, जाहिरात येते पैलवान.
सर्व पैलवान लवकरात लवकर कपडे काढून या. 5000 पर्यंत सर्व पैलवान.
हा, चला पैलवान, जाहिरात येते पैलवान, आपण तयारीला लागा. अरे पडला का पाडला पेक्षा लागला कसा, यात मोठं कौतुक आहे. हात काढून गिस्सा मारण्याचा प्रयत्न होता, धडकावून लावलेला आहे. हात काढून गिस्सा, पाय लावून गिस्सा, धक्का गिस्सा, पोचणारे गिस्सा, गिस्साचा प्रकार आहे. कुस्ती सांगतो, कोणाला नंबर फक्त सांगा ते काय?
1000 मध्ये 4 नंबर, 4, 1004.
हा, आदित्य जाधव खोडके, अक्षय पवार सुरू, कुस्तीला प्रारंभ.
जनतेच्या मनातील
हो, खालीवाले तिथे तोंडाला दाबा. शाबास! वा रे वा, हे वयाचं पोरगा आहे, वय वाचण्याचा नातू आहे. पाटील.
सेवा करणारे कोरगावचे सुपुत्र माननीय दत्तात्रय धोंडराम भालकर 5001 रुपयाची कुस्ती या ठिकाणी पुरस्कृत केली. यात्रा कमिटीवर त्यांचा मनपूर्वक धन्यवाद. मी दत्तात्रय
अनिकेत शेखर शेखरवाडे. अरे वा, चढालो सुंदर खडा लोट लावला आणि तिथंच कुस्ती चितपट केलेल्या आहे. थोडा उंच कुस्त्या.
1000 मध्ये 3.
आणि पवन सगळे हात वरती का आणि ओम चव्हाण केदारवाडी कुस्तीला प्रारंभ. एक सुंदर कुस्ती आखाड्यावरती आली बारगाव आणि शेखरवाडी.
माननीय प्रतीक पाटील यांच्याकडून रुपये 5001 रुपयाचं कुस्ती या ठिकाणी पुरस्कृत केल्या. त्यांचं यात्रा कमिटीवतीनं खूप खूप धन्यवाद.
पैलवान कपडे काढा. 37 नंबर पासून 24 नंबर पर्यंत पुन्हा एकदा आपणाला पुकार दिलेला आहे. आणि खवाले खेळ शुभम पाटील सागा आणि गवळे.
गुरुभाऊचे लष्करात सेवा करणारे आमचे बंधुराज
अनिकेत गावडे, शंकर माळे, दत्ता निर्मळ, आकाश कुंडले, अविनाश चव्हाण, दिनेश पाडे, सम्राट शिंदे मालिकवाडे, रितेश गावडे वाटेगाव, विनायक चांगले रे, शुभम पवार वाटेगाव, पृथ्वीराज कोळी पारगाव, संकेत शिंदे मागून ताबडतोब तयारी करून चला. बराच वेळ पुकार दिलेला. जाहिरातीतील परिवार 37 नंबर पासून 24 नंबर पर्यंत कपडे काढून आता या. तर घ्या तिथे दुसरी कुस्ती. सनी कुसळे, संग्राम सुरोजे, सचिन दरक, अजय कवडे, भारत यमला, चैतन्य माळे, रवी पाडे, अनिकेत पाडे, प्रथमेश घाडगे, सचिन सरगर, विजय सुरवंचे, अथर्व भोसले. हा.
1000 मध्ये दोन नंबर. 1000 मध्ये दोन नंबर.
सत्यजित भोये शेवट नंबर आदित्य जाधव 1000 ते.
सद्गुरू विठाई
हा, तू कापशीच आहेस ना?
मठाधिपती माननीय अशोक वायदंडे सर कडून या आंतरराष्ट्रीय कुस्तीसाठी 5001 रुपयाची कुस्ती या ठिकाणी पुरस्कृत केल्या.
हा.
यात्रा कमिटी वतीनं महाराजांचं
आशिष शिंगाडे, आशिष शिंगाडे इस्लामपूर, आनंद चौगुले, सोनबाग कोल्हापूर. बारक्या गोष्टी आता आणूच नका. मोठ्या गोष्टीला प्रारंभ झालेला आहे. अशोकराव किती नंबर आहे, किती किती आहे? गडबड करू नका, मनात कुठे कपडे काढू नका.
2000 मधील सर्व पैलवान कपडे काढून त्वरित मैदानावर या. आपल्या कुस्ती
समस्तपणे आयुष जाधव बांबोडे. ठीक आहे, ठीक आहे. चला बरोबर, बारक्या कुस्त्या आता थांबलेल्या आहे. 2000, 3000, 4000, 5000 रुपये पैलवान ताबडतोब तयारीला लागा. काय श्रेष्ठ आहे, वा. श्री हनुमान यात्रा कमिटी कुरळप, सन्मान्य अशोक पाटील अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्वच सन्मान्य प्रमुख मंडळी, धन्यवादास पात्र ठरलेला. गाव आपलं छोटा आहे पण कीर्तीनं मोठा आहे. आंतरराष्ट्रीय.
दादासाहेबांना विनंती की आपण मैदानावरती यायचं आहे. आपल्या दोघांच्या शुभ हस्ते यानंतर कुस्ती आपण या ठिकाणी लावतोय. भगतसिंग जयसिंगराव
जाहिरातीचे पैलवान 37 नंबर पासून 24 नंबर पर्यंत आपणाला तीन वेळा पुकार दिलेला आहे.
दोघांच्या शुभ हस्ते यानंतर कुस्ती आपण
आपण वेळेत आला तर कुस्ती आहे, नोंद घ्या. नंबर 1 चे पैलवान आलेल्याची नोंद द्या.
किती आलेले?
आलं असेल तर जनता जनार्दनाचं दर्शन घ्या आणि जनता जनार्दनाला दर्शन द्या. नंबर 1चा पैलवान गौरव मचवाला, भारत विरुद्ध पैलवान अली मोहम्मद या जागतिक विजेता आहे. फार मोठी गोष्ट आहे.
आणि
बघण्याच्या डोळ्याचं पारणं पेटणार. हात घ्या.
गाडी नंबर MH 10 CZ 2687 Splendor आहे, वाटेल आहे. थोडीशी अडचण होते सुरुवात करण्याची, थोडीशी बाजूला काढायची आहे. मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होत आहे.
कुरळप गावचे सुपुत्र माननीय तानाजी दादा देवकर ईडी यांच्याकडून या यात्रा उत्सवासाठी 5001 रुपयाचं कुस्ती या ठिकाणी पुरस्कृत केलं आहे.
करू का?
यात्रा कमिटीवरती त्यांचं खूप
पैलवान, अजून तुम्ही कपडे काढले नाही.
मी बंद करू का?
तानाजी दत्तात्रय देवकर.
भारतीय जनता पार्टीचे नेते.
तर त्या कुस्त्या 2000 पर्यंत
पूर्व इस्लामपूर नगरीचे सुपुत्र सन्माननीय विक्रम भाऊ पाटील यांचं आगमन स्वागत.
त्यांच्या कुस्त्या कॅन्सल करण्यात येतील बघा पैलवान.
विक्रम भाऊ पाटील यांचं आगमन स्वागत.
अहो, ही बंद झाल्या इथनं परत त्याच्या येते ती.
प्रकाश नानू पाटील
परत इथनं ही चौघं काय परत वाढते जेवढा जास्त वेळ असेल तेवढं परत चार्जिंग पण टिकणार नाही.
यांच्याकडून 5001 रुपयाची कुस्ती या ठिकाणी पुरस्कृत करण्यात आली आहे.
इथं नो वर क्लिक करायचं.
कमिटीचे विद्यमान सदस्य बाबा पाटील यांना विनंती आहे की
हॉटस्पॉट चालू करू काय?
हर्षद जाधव, हर्षवर्धन जाधव, कुरळप विजय पाटील मिरजे, देश वैलंडे कुरळप, ओम आवटे शिरोली, विराज मोहिते खडके, अथर्व पवार.
गंगावेश तालीम कोल्हापूर, सागर पाटील बीड, मयूर बागडे निलवडे, बापू माणिके दादोकडा इस्लामपूर, वैभव पाटील मोरगाव, अगत चौगुले मोठा तालीम कोल्हापूर, दिगंबर पाटील आत्रे, शशिकांत गवडे क्रांती कोंडा, महेंद्र बागडे, तुम ताबडतोब तयारी करा. 2000.
महाराष्ट्र केसरी महिला पैलवान प्रतीक्षा बागडी मैदानात येऊन जावा मानवंदना देण्यासाठी.
काय 5 मिनिटं.
महाराष्ट्र केसरी प्रतीक्षा बागडी पैलवान. महिला, सर्व महिला पैलवान तयार करून आत या लगेच. आपल्या आता लगेच कुस्त्या घेणार आहे.
जाहिरातीचे
मान्य विक्रमभाऊ यांचं
विक्रमभाऊ पाटील यांचं आगमन.
कुस्ती.